हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय शिवाजी. आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव ठाकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. JALNA शहराचा विकास झालाच पाहिजे. अरे JALNA शहराचा विकास झालाच पाहिजे. अरे चांगलं करा, चांगलं करा,
JALNA शहर चांगलं करा,
स्वच्छ करा, सुंदर करा,
JALNA शहर स्वच्छ करा,
अरे स्वच्छ करा, सुंदर करा,
JALNA शहर सुंदर करा.
नियमित पाणी जालनेकरांना शहरवासियांना नियमित पाणी अरे देत कसे नाही, देत कसे नाही,
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. दिलाच पाहिजे. दिलाच पाहिजे.
नियमित पाणी नियमित पाणी, रस्ते दुरुस्त, रस्ते दुरुस्त, शहरातील दिवाबत्ती, अरे शहरातील लाईट सुरू, शहरातील पथदिवे सुरू.
साहेब अर्धवट रस्ते.
अरे बंद पडलेली कामे सुरू, बंद पडलेली कामे सुरू, अर्धवट असलेली कामे सुरू, अर्धवट बंद असलेली कामे सुरू. शहर स्वच्छ, शहर स्वच्छ, शहरातील कचरा पंच्याऐंशी लाख. साहेब, या कॉम्प्लेक्समध्ये हे बीओटी तत्वावर होतं. जर समजा दीडशेच दुकानं झाली असती, एका दुकानाला दहा हजार रुपये महिना जरी धरला तर दीडशे दुकानाचे दीड कोटी रुपये तुम्हाला महिन्याला त्या भागाला. मग आमचं म्हणणं आहे की उत्पन्नाचं साधनही झालं असतं. जे व्यापारी तिथून बेदखल झाले, एक कोटी रुपये केंद्र सरकारच्या एका योजनेअंतर्गत आणून या सभागृहाच्या भूमिपूजनाचा आज दिवंगत उच्च न्यायमूर्ती किनगावकर साहेब सगळे आता एक शांत. आयुक्त साहेब, आम्ही काही विषयांना घेऊन आज आपल्याकडं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आज आपल्या भेटीस आलेले आहेत. खरं तर दुर्दैवानं सांगावं लागतं की यापूर्वी सुद्धा आम्ही दोनदा आपली भेट घेतली, पण आम्ही दिलेल्या निवेदनांवर आणि केलेल्या आंदोलनावर जे गांभीर्यपूर्वक बघायला पाहिजे तर तसं दिसून येत नाही.
एक विषय असा आहे साहेब की आम्ही ज्या विषयांना घेऊन आपल्याकडे आलो त्यामध्ये काही कामं अशी जी तुमची दैनंदिन नागरी सुविधाची कामं आहेत ती तर आहेत, पण त्या व्यतिरिक्त या शहराच्या विकासाशी संबंधित आणि तुमच्याही उत्पन्नाशी संबंधित काही कामं आहेत ती का बंद पडली आणि गेली पंधरा पंधरा वर्ष ती बंद आहे, आम्ही तुम्हाला ती वाचून दाखवतो. महात्मा फुले व्यापारी संकुल. साहेब, महात्मा फुले व्यापारी संकुल हे पूर्णपणे बांधण्याचा प्रस्ताव हा दोन हजार चार पाच मध्ये झाला होता. बीओटी तत्वावर हे व्यापारी संकुल बांधण्याचा ठराव आणि या ठिकाणी आपल्याला हे ठिय्या आंदोलन द्यावं लागतंय. JALNA नगर परिषदेचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झालं तर शहराचा एकदम कायापालट होईल असे स्वप्न या शहरातील जनतेला दाखवण्यात आले आणि लोकांना सुद्धा असं वाटलं होतं की महानगरपालिका झाल्यानंतर या शहरामध्ये आमूलाग्र बदल होऊन हे शहर विकसित होईल. दुर्दैवानं आज JALNA शहराकडे बघितल्यानंतर हे शहर नाही तर एक मोठं खेडं आहे अशी या JALNA शहराची स्थिती आपल्या नागरिकांच्या आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या निदर्शनास येते. आणि म्हणून आज आपण या महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. बांधवांनो, लक्षात घ्या, आपल्या काय मागण्या आहेत. आपल्या मागण्या अशा आहेत की JALNA नगरपालिका असताना लोकनियुक्त बॉडी तिथं होती आणि गेल्या दोन वर्षापासून आज JALNA महानगरपालिका झाल्यानंतर इथं प्रशासकीय राजवट आहे. या शहरामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये अनेक शहराचे विकास कामाचे आपल्या या शहरासाठी अनेक विकास कामं झाली. दुर्दैवानं ती कामं आज अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. यामध्ये जर आपण विचार केला की महात्मा फुले व्यापारी संकुल हे व्यापारी संकुल व्हावं यासाठी आपण ठराव करून एक प्रस्ताव तयार करून आपण अत्यंत चांगलं देखणं असं एक व्यापारी संकुल व्हावं असं आपण एक नियोजन केलं होतं. त्याच्या निविदा झाल्या, टेंडर झाले, परंतु आज सतरा वर्ष होऊन गेले ही इमारत पाडून, आजही या इमारतीचा भूमिपूजन समारंभ सुद्धा होऊ शकला नाही.
मुद्द्यासह तुम्ही सावरकर जलतरण असेल किंवा ज- मोतीबागचा मोतीबाग असेल, अशा विविध मुद्द्यावर तुम्ही आज आयुक्तांची भेट घेतलेली आहे. काय मागणी केलेली आहे तुम्ही?
नाही, मी JALNA शहर आणि JALNA शहराला आलेला बकालपणा आणि या शहराची विकासाची जी संस्था आहे, जी नगर परिषद होती आणि तिचं रूपांतर महानगरपालिकेमध्ये झाल्यानंतर शहराची काय स्थिती आहे या सगळ्या मुद्द्यांकडं आयुक्तांचं लक्ष वेधलं. यामधले अनेक प्रकल्प जे म्हणजे मी नगराध्यक्ष असताना अनेक प्रकल्पांच्या निर्मित्या केल्या, ते अर्धवट अवस्थेमध्ये काही सोडले, काही बंदच झाले. तर यामध्ये आम्ही मुद्दे मांडले की मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर नाट्यगृह गेल्या दहा वर्षापासून बंद आहे. आज स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव हा गेल्या सात आठ वर्षापासून बंद आहे. महात्मा फुले व्यापारी संकुल, या व्यापारी संकुलाला पाडून सतरा वर्ष झाले, पण इथं महानगरपालिका ती इमारत पुन्हा बांधू शकली नाही. ज्या इमारतीमधून आणि या सर्व प्रोजेक्टमधून आज घनकचरा प्रकल्प घनकचरा प्रकल्प जो शहर स्वच्छतेशी संबंधित आहे, पंधरा वर्ष झाले हा अर्धवट अवस्थेमध्ये आहे.
करू नका.
या सर्व प्रकल्पांना जर कार्यान्वित केलं तर तुम्हाला सांगतो की या महानगरपालिकेला वर्षाला पंधरा ते वीस कोटी रुपये मिळू शकतात, पंधरा ते वीस कोटी रुपये. परंतु महानगरपालिकेचं यांच्याकडे लक्ष नाही. दुसरा, या विकासांच्या कामाबरोबर काही रस्ते की आज स्वयंवर मंगल कार्यालयापासून जो आपल्या मुक्तेश्वर तलावाकडे जाणाऱ्या रस्त्याची काय अवस्था आहे, खेड्याचे सुद्धा रस्ते चांगले आहेत. गांधीनगर गांधीनगरमधल्या रस्त्यांच्या अनुषंगानं जर विचार केला की तिथले मुलं चिखल तुडवत, म्हणजे ते शहरामध्ये असून सुद्धा चिखल तुडवत मुलं शाळेमध्ये जातात. आज महिलांची काय अवस्था असेल, गरिबांच्या वस्त्या आहेत, आणि म्हणून या मुद्द्यांकडे सुद्धा आम्ही लक्ष वेधलं. पाणी, पंधरा दिवस झाले शहरवासियांना पाणी मिळत नाही की आज पासष्ट एम एल डी आज जायकवाडीवरनं ही योजना, आणि ती सुद्धा आमच्याच काळात झालेली आहे, पण ही योजना झाली तरीसुद्धा शहरवासियांना जर पावसाळ्यात पंधरा दिवस पाणी मिळत नसेल आणि आठशे रुपयाची पाणीपट्टी सत्तावीसशे रुपये होत असेल तर हे अत्यंत शहराच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आम्ही म्हणून मोकाट जनावर असतील, मोकाट कुत्रे असतील, रस्ते असतील, याबरोबरच हे शहर चांगलं झालं पाहिजे. आज या शहरामध्ये अनेक लोक शहरातून स्थलांतरित होत आहेत, दुसरीकडे राहायला जात आहेत, आणि या सगळ्या गोष्टींकडं आयुक्तांचं आम्ही लक्ष वेधलं. आणि शहरातले मग अतिक्रमण असतील, शहरातले रस्ते रुंदीकरणाचा विषय असेल, आज कादराबाद रस्ता, या कादराबाद रस्ता हा डी पीवर पंधरा मीटर आहे, पण जागेवर तो फक्त आठ मीटर आहे. नेहरू रोड डी पीवर बारा मीटर रस्ता आहे, डी पी म्हणजे शहराचा विकास आराखडा, पण तो जागेवर फक्त सहा मीटर आहे. त्या भागातले नागरिक तयार आहेत रस्ता रुंदीकरणासाठी, आपल्या जागासुद्धा द्यायला तयार आहेत, पण पुढाकार कोणी घ्यायचा हा विषय तो सुद्धा मुद्दा. आणि म्हणून गावामध्ये फोर व्हीलर घेऊन फिरता येत नाही, मोटरसायकलवरून गावातल्या अनेक रस्त्यांवर, बाजारपेठेतल्या रस्त्यांवर दिवसा आठ आठ दहा दहा वेळा ट्रॅफिक ब्लॉक होते, रहदारीचा प्रश्न व्हायला लागला, त्यातून भांडणं व्हायला लागले, शहरामध्ये संघर्ष व्हायला लागला. म्हणून ह्या सगळ्या प्रश्नांकडे आयुक्तांनी लक्ष दिलं पाहिजे. इथं लोकनियुक्त बॉडी नाही, गेल्या अनेक वर्षापासून इथं आयुक्त आहेत, म्हणून या सगळ्या प्रश्नांकडे आम्ही आज इथं ठिय्या देव आंदोलन केलं आम्ही.
आणि आयुक्त आल्यानंतर त्यांच्याकडे आम्ही सगळं हे प्रश्न मांडले.
अ, साहेब, तुम्ही ज्यावेळेस मोर्चा काढला.